आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे लालबागच्या राजा संदर्भात. लालबाग राजाच्या चरणी अर्पण केलेल्या भेटवस्तूंचा शनिवारी लिलाव होणार आहे. म्हणजेच आज या भेटवस्तूंचा लिलाव होणार आहे. संध्याकाळी सहा वाजता भाविकांना या वस्तू खरेदी करता येणार आहेत. लालबागच्या राजाच्या भेटवस्तूंचा शनिवारी लिलाव होणार आहे. भाविकांकडून राजाला पाच कोटी पासष्ट लाख नव्वद हजार रुपयांचे रोख रक्कम दान करण्यात आलेले आहेत. लालबागच्या राजाच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने या संदर्भात माहिती दिली आहे. लालबागच्या राजाच्या चरणी भाविकांकडून अर्पण केलेल्या सोन्या चांदीच्या भेटवस्तूंचा जाहीर लिलाव शनिवारी सायंकाळी होणार आहे. लालबागच्या राजाच्या मंडपात हा लिलाव होणार असून तो सर्वांसाठी खुला आहे. दरवर्षी गणेशोत्सवात लालबागच्या राजाला भाविक रोख रक्कम सोने आणि चांदीच्या स्वरूपात दान करत असतात. गेल्या काही वर्षांपासून या दानामध्ये आता वाढ होताना पाहायला मिळते. यंदा लालबागच्या राजाचा एक्क्याण्णवा गणेशोत्सव साजरा करण्यात आलाय. गणेशोत्सव काळात लालबागच्या राजाच्या चरणी पाच कोटी पासष्ट लाख नव्वद हजार रुपयांचे रोख रक्कम जमा झाले, तर चार किलोपेक्षा जास्त सोनं आणि चौसष्ट किलोपेक्षा अधिक चांदी जमा झाली आहे.